नमस्कार, मी anandpatwari vidisha व सल्ला सेवा संस्थेमार्फत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी अजूनही काही नवीन योजना आलेल्या आहेत. यामध्ये शेतकरी उत्पादकांना फंड्स जे भेटणार आहेत, तर यामध्ये फक्त 4% इंटरेस्टवर आशिया विकास बँकेकडून JFPR प्रकल्पामार्फत जो फंड्स दिलेला आहे, तो महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळामार्फत तो फंड तुम्हाला दिला जातो. त्याच्यामध्ये पात्रता आहे की शेतकरी उत्पादक कंपनी असली पाहिजे, 1 वर्षाचं त्याचं ऑडिट असलेलं पाहिजे. त्याच्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपन्यामध्ये 100 कमीत कमी शेतकरी सभासद असले पाहिजे आणि जवळपास 5 लाखापर्यंत कुठलेही तारण एका संचालकाचं किंवा पाचही संचालकाचं मिळून कोलॅटरल्स जे आहेत ते तुम्हाला द्यायचे आहेत, तर जेणेकरून तुम्हाला 5 लाखापर्यंत तुम्हाला चांगल्या पद्धतीनं फंड्स मिळू शकतो आणि तो रिपेमेंट हा 1 किंवा 3 टप्प्यामध्ये एकाच वेळी तुम्हाला देता येतो. म्हणजे 3 टप्प्यामध्ये तुम्हाला रिलॅक्झेशन पिरियड भेटतो आणि त्याचा फक्त इंटरेस्ट 4% आहे. तर ही खूप मोठी चांगल्या पद्धतीची योजना. तर याच्यामध्ये रिव्हॉल्विंग फंड, फिरता निधी या योजनेचं नाव आहे आणि JFPRच्या फंड्सच्या अंतर्गत महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ ही योजना राबवत असते.